नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. वैद्यकीय क्षेत्रातील असामान्य गुणवत्तेचे केंद्र म्हणून वोकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल ओळखले जाते. नुकतीच वोकहार्ट हॉस्पिटल्स मुंबई सेंट्रलने कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर येथील नागरिकांना गंभीर आजाराविषयक आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी या दृष्टीने आपल्याकडील वैद्यकीय सहभागाची अभिमानाने घोषणा केली आहे. रुग्णांचे आयुष्मान वाढवावे आणि ते आजारातून पूर्णपणे बरे व्हावे या वचनबद्धतेसह वोकहार्ट हॉस्पिटल या भागात आरोग्य सेवेच्या आधारस्तंभ म्हणून काम करत आहे. डॉक्टर गुलशन रोहरा वोकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल येथील प्रतिष्ठित कार्डियाक सर्जन असून ते मूळचे उल्हासनगरच्या रहिवासी आहेत. त्यांची वोकहार्ट हॉस्पिटल्स मुंबई सेंट्रलच्या मिशनमध्ये मध्यवर्ती भूमिका आहे. या भागातील वोकहार्ट हॉस्पिटलच्या योगदानाबद्दल डॉक्टर रोहरा म्हणाले की, उल्हासनगर येथील रहिवासी म्हणून माझ्या भागातील नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्राधान्य देणाऱ्या आरोग्यसेवा संस्थेचा मी एक भाग असल्याचा मला अभिमान वाटतो. डॉक्टर रोहरा यांची वैद्यकीय क्षेत्रातील कौशल्य आणि व्यक्तिगत स्पर्शासह असलेली समर्पित भावना जगातील दर्जाच्या आरोग्यसेवा प्रदान करण्याच्या रुग्णालयाच्या वचनबद्धतेचे उदाहरण आहे. वोकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा पुरवते, परंतु या व्यतिरिक्त वोकहार्ट हॉस्पिटल्स रुग्णांना सर्वसमावेशक सहाय्य प्रदान करते. रुग्णांना केवळ प्रशासकीय कामासाठी हॉस्पिटलमध्ये यायला लागू नये यासाठी वोकहार्ट हॉस्पिटलने कॅशलेस विमा सुविधेचा देखील विचार केला आहे. हीच बांधिलकी रुग्णांना अवाजवी आर्थिक आणि दळणवळणविषयक ताणतणाव बोजा दूर करून उत्तम सेवेची खात्री देते. कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर जीवरक्षक वैद्यकीय सेवा विस्तारित करण्याच्या वचनबद्धतेचा आनंद व्यक्त करत वोकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रलचे केंद्र प्रमुख डॉक्टर वीरेंद्र चौहान की कार्डिएक केअरमधील डॉक्टर गुलशन रोहरा यांच्या कौशल्यातून जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवेबाबतच्या आमच्या समर्पणाचे प्रतिबिंब दिसते. त्यांचा सहभाग असलेल्या अलीकडच्या काळातील अनेक केस स्टडीजमधून निदर्शनास आले. आमचे लक्ष्य वैद्यकीय सेवांची सुलभता आणि कॅशलेस विमा यासोबत रुग्णांची सेवा करणे हेच असल्याचे यातून अधोरेखित होत आहे. समाजातील रुग्णांना एक आशेचा किरण म्हणून आमच्याकडील वैद्यकीय सेवा भूमिका बजावत असल्याचे यातून स्पष्ट होते. डॉक्टर गुलशन रोहरा यांचा सहभाग असलेल्या अलीकडील काही केस स्टडीजवरून रुग्णालयाच्या उत्कृष्टता स्पष्टपणे दिसून येते. Triple vessel coronary bypass surgery. Doctor Rohra यांनी triple vessel coronary artery disease विषयक कोरोनरी बायपास सर्जरी यशस्वीपणे केली. यामध्ये हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्यांमधील अडथळे बाजूला सारून दूर करण्याची एक जटिल प्रक्रिया केली जाते. हा सहभाग डॉक्टर रोहरा यांच्या शस्त्रक्रियाविषयक पराक्रमाचा आणि हृदय व रक्तवाहिन्यांशी संबंधित आजाराशी लढण्याच्या रुग्णालयाच्या समर्पणाचा पुरावा आहे.
व्हेरिकोज वेन्ससाठी एडव्हान्स्ड लेझर उपचार ई व्ही एल टी. अत्याधुनिक तंत्राचा वापर करून डॉ. गुलशन रोहरा यांनी व्हेरिकोज वेन्सवर ॲडव्हान्स लेझर उपचार ई व्ही एल टी करण्याचे ठरवले आणि त्यामुळे रक्तपुरवठा करणाऱ्या शिरांशी संबंधित समस्यांनी त्रासलेल्या रुग्णाला आराम मिळावा. ही रुग्णांवर कमीत कमी आघात करणारी उपचार प्रक्रिया असून यालाच व्हेरिकोज वेन्ससाठी लेझर उपचार म्हणून ओळखले जाते. रुग्णांच्या आजारावर नाविन्यपूर्ण उपचार करून त्यांना लवकर बरे वाटावे यासाठी डॉक्टर रोहरा वचनबद्ध असल्याचे यातून स्पष्ट होते. पेसमेकर हृदयाच्या ठोक्याची गती कमी झालेल्या प्रवीण यादव या एकतीस वर्ष वयाच्या तरुणाच्या शरीरावर डॉक्टर रोहरा यांनी यशस्वीपणे पेसमेकर बसवले. यातून डॉक्टर रोहरा यांचे हृदयाशी संबंधित आजारातील कौशल्य फक्त दिसून येत नाही, तर समाजातील प्रत्येक सदस्याचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी रुग्णालय अखंडितपणे समर्पित भावनेने काम करत असल्याचेही दिसते. शस्त्रक्रियेनंतर झालेला आनंद सर्वांसमोर साजरा करताना प्रवीण यादव म्हणाले, मला नवे जीवन दिल्याबद्दल मी डॉक्टर गुलशन रोहरा आणि वोकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल येथील वैद्यकीय पथक यांचा अत्यंत आभारी आहे. पेसमेकर शस्त्रक्रियेने माझे आरोग्य आणि आयुष्य बदलले. यामुळे मला हृदयाची गती कमी होईल की काय या भीतीशिवाय जीवन जगता येत आहे. रुग्णालयातील सर्वांनी माझी काळजी घेतली आणि सहानुभूती व्यक्त केली. त्यांच्या असामान्य पाठिंब्याबद्दल आणि कौशल्याबद्दल त्यांचा खरोखर आभारी आहे. वोकहार्ट हॉस्पिटल्स मुंबई सेंट्रलने हाती घेतलेले उपक्रम या भागातील आरोग्य सेवाविषयक सुलभता आणि गुणवत्ता वाढवण्याचे आपले समर्पण अधोरेखित करते. रुग्णांची काळजी घेणे आणि वैद्यकीय क्षेत्रातील नवकल्पना याद्वारे जीवनात परिवर्तन घडवून आणण्याच्या आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे जात असल्याचा सर्वांसाठी आशेचा किरण आणि उपचार करण्याच्या आपल्या वचनबद्धतेतून रुग्णालयात कायम आहे.
मेरा नाम डॉक्टर गुलशन रोहरा है. मैं एक हार्ट सर्जन हूँ वोकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल से. ये हमारी वोकहार्ट की टीम है. हम लोग यहाँ आज आए हैं. हमें एक साल हो गया है कल्याण में अपनी सर्विसेज प्रोवाइड करते हुए. आज हमने प्रेस कॉन्फ्रेंस रखी है, हमारे पेशेंट्स भी हैं यहाँ पर. हम ये बताना चाहते हैं कि उनका एक्सपीरियंस कैसा रहा वोकहार्ट के साथ, हम क्या क्या सर्विसेज प्रोवाइड करते हैं. हमारे यहाँ से कल्याण से पेशेंट्स आते हैं हमारे पास एंजियोग्राफी के लिए, angioplasty, bypass surgery, varicose vein के लेज़र प्रोसीजर्स के लिए, टावी, पेस मेकर्स, ये सारे सर्विसेज हम कल्याण में आके असेस करते हैं पेशेंट्स को और प्रोवाइड करते हैं वोकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल में. मुंबई सेंट्रल वोकहार्ट में कैशलेस फैसिलिटीज़ अवेलेबल हैं, तो जिसमें पेशेंट को जो भी पेपर वर्क करना होता है इंश्योरेंस का, वो सब कल्याण से होता है. उनको हॉस्पिटल जाना नहीं पड़ता उस चीज़ के लिए, उनको सिर्फ ट्रीटमेंट के लिए आना है. वोकहार्ट हॉस्पिटल ट्रांसपोर्टेशन में भी हेल्प करता है. पेशेंट्स को एम्बुलेंस की ज़रूरत है तो हम उनको हेल्प करते हैं अरेंज करने में, सब कुछ करने में. एंड uh, हमारे यहाँ पे वोकहार्ट में जो चार्जेस हैं, they are very nominal for any patient. तो अगर हम बाईपास सर्जरी करते हैं तो हमारा पूरा सेवन डेज़ का स्टे, मेडिकेशन, सर्जरी, डॉक्टर्स चार्जेस सब कुछ मिला के three point five to four lakhs में बाईपास सर्जरी हो जाती है. और हमारे यहाँ पे मिनिमली इन्वेजिव प्रोसीजर्स भी काफ़ी होते हैं, जिसमें बहुत छोटे कट से सर्जरीज़ की जाती हैं, पेनलेस होते हैं. पेशेंट्स can job पे वापस जाना, it's easy for them. आप ऐसा समझ लीजिए कि महीने में हम यहाँ पे दो बार ओ पी डी करने आते हैं और यहाँ पे हमारे फिक्स आवर्स भी है. हमारे <clears throat> ओ पी डीज़ यहाँ पे फिक्स्ड हैं, कल्याण, उल्हासनगर. तो हमारे पास जो पेशेंट्स आते हैं वो आते हैं उल्हासनगर, कल्याण, अंबरनाथ, बदलापुर और इन सब एरियाज से आते हैं. अ, कल्याण में यहीं पे अला अलाइड करके हमारा एक प्लेस है, हाँ, शिवाजी चौक पे, वहाँ पे करते हैं. उल्हासनगर में भी हमारे फिक्स ओ पी डीज़ हैं अ, हर जगह पे. हमारे हमारा ऑल्टरनेट ट्यूसडे होता है पहले और अगर हमें कहीं पेशेंट ज़्यादा हैं, देखने हैं, तो हम स्पेशल डेज पे भी आते हैं.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.